S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुप्रसिद्ध गायक चेतन लोखंडेच्या गायनाने मंत्रमुग्ध झाले भीमसैनिक. सातपूर शहर भीम जन्मोत्सव.
मैत्रीला पक्का, काळीज कुणाच ना दुखणार. आणि या कार्याकडे लक्ष असू द्या भाई, तुम्ही देखील लक्ष असू द्या.
सर्वांनी टाळ्याचा गजर टाळ्या वाजवायच्या आहे, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
साहेब, तुम्ही देखील लक्ष असू द्या, जरा हटके. नाशिक जिल्ह्यात होती या वाहवा. आणि संपूर्ण पीएल ग्रुपने लक्ष असू द्या, नानाजी तुम्ही देखील लक्ष असू द्या. नाशिक जिल्ह्यात होती या वाहवा, प्रकाश सिंह त्याचा हा छावा. आणि आवडला असेल तर नक्की टाळ्या वाजवा. आमचे मामा चुलबुल जाधव म्हणतात, नाशिक जिल्ह्यात होती या वाहवा, प्रकाश सिंह त्याचा हा छावा. पीएल ग्रुपची निराळी हवा. बंधूंनो, भूषण भाई, मला पीएल ग्रुपच्या वतीने झाला एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या ठिकाणी फक्त चेतन गावा, निळीची शाही.
सविस्तर वृत्त असे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष ज्वाला प्रसाद, प्रबुद्धनगर जयंती अध्यक्ष समाधान जाधव, युवा नेते नानाजी लोंढे, धीरजभाऊ शेळके, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, श्रीमती उषाताई शेळके, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रबुद्धनगरला एकोणावीस एप्रिल रोजी सुप्रसिद्ध गायक चेतन लोखंडे यांचा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी हजारो नागरिकांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती. चेतन लोखंडे यांच्या गायनाने सर्वच नागरिक आणि भीमसैनिक मंत्रमुग्ध झाल्याचे पाहायला मिळाले. या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत चेतन लोखंडे याचे कौतुक केले.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतोय आणि आपण म्हणतो जिथं पिकतं तिथं विकत नाही. बौद्धली आम्ही कोट्यावधीचं सोन्यानं बढवलंय तरी आपण लोक दर्शनाला जात नाही. देशाचा पंतप्रधान काळाराम मंदिराला येतो तरी आपण दर्शनाला जात नाही. विश्वभूषण भारताचा डॉक्टर बाबासाहेबांनी सत्याग्रह केला तरी आपण तिथे जात नाही. तसं जिथं पिकतं तसं विकत नाही. पण ह्या लेकराला ताकद दिली पाहिजे, हिंमत दिली पाहिजे, बळ दिली पाहिजे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या गजर स्वागत करा, जोरदार. हा लेकरू कुठेही जरी जाईल तरी शेवटी नाव प्रबुद्धनगरचं होईल ना. आणि भाषण आम्हाला करायचं नाही, कारण सर्व आम्ही सांगितलं. आता माझ्यासमोर बसलेली मावशी कुठे? शेळके मावशी. शेळके मावशीपासून अजिंक्य पासून तर प्रशांत दादापर्यंत पी एल ग्रुपचे सर्व टॉप लीडर, भूषण लोंढेपासून तर दीपक नाना लोंढे वस्तादपासून तर पाचशे पाचशे किलोचे पैलवान कुठे ते कुठे येणार आहे? हे सर्व माझ्या आया बहिणी सर्व भाषणाला ऐकण्यापेक्षा हे प्रबोधन झालं पाहिजे. प्रबोधनगरचा मी अभिमानाने सांगेल की शिटपू शिपिडूलच्या ऐवजी दुसऱ्या वर्षापासून तुमच्या साक्षीनं तुमच्या जीवावर हे प्रबुद्ध नाव नगर दिलंय. किमान माझ्या नावाखाली का नाही होईना, परंतु प्रबुद्ध नगरचं नाव हा चेतन ज्या ताकदीनं पुढे करतोय. आणि भाषण करण्याची संधी देण्यापेक्षा आपण कायदा सुव्यवस्था पाळणारे लोक म्हणतात की कायदा सुव्यवस्था पाळणं आम्ही भीमाचे लेकरं, संविधान आमच्या बापाचं. अरे आणि आणि दुसरे आम्हाला चर्चा करतात की यांचे खूप गट आहे, अ ब क ड ए बी सी डी. म्हणलं ठीक आहे, आमचे शंभर गट असतील, पण बाप मात्र विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब त्या बापाचे आम्ही लेकरं आहेत. दोनच मिनिटात एक किस्सा सांगाल, संपूर्ण टाकेल, कारण तुम्हाला वेळ द्यायचा आहे. वाघ समजणारे काही कुत्रे गावभर फिरतात, इकडे जातात तिकडे जातात. हे ऐकून झालं त्या फॉरेनच्या कुत्र्याला वाटलं की काय झालं महाराष्ट्र आणि विशेषतः काय, बघून घ्या चला काय आहे, मी पण गेलं पाहिजे. कुत्रा झालं, गेलं आणि पळत आलं, गेलं आणि पळत आलं, याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून कच्यात, त्याच्यातून त्या या घरातून त्या घरात त्या, पण काही कुठं काही सहारा मिळाला. शेवटी एका घोळक्याजवळ आलं, तिथं अख्खे वाघाचे बछडे होते. त्याला वाटलं काय झालं, हे तर माझ्यापेक्षा कोणतरी खतरनाक आहे. अख्खे वाघाच्या म्हणजे पीएल ग्रुप म्हणत नाही, भूषण लोंढे किंवा नाना लोंढे, विकी लोंढे किंवा वस्ताद किंवा शेळके मावशी म्हणत नाही, सारे वाघाच्या बछडे. त्याने विचारलं, भाऊ तू फॉरेनहून इकडं का आलायस, तू कुत्राच आहे ना? म्हणजे हो मी कुत्राच आहे. मला असं वाटलं की तुम्ही माझ्यासारखे दिसताय, पण तुम्ही ह्या ह्या वाघाच्या बछड्याने विचारलं की तुम्ही सातत्याने इकडून जाय, तुम्ही सांगितलं ना बाबासाहेबमुळे आम्हाला काय काय प्राप्त झालं, सोन्याची अंगठी मिळाली, भिकारी बने मालामाल, तसंच झालं. आपण म्हणतो ना एरंडाला कधीतरी जायफळ येऊन गेलं, आणि मग ते एरंडाचं जायफळ हे त्या कुत्र्यानं विचारलं काय नेमकं आहे, तर काय कारण आहे इकडं तू फॉरेन सोडून इकडं का आला बाबा? तर म्हणे काहीच कारण नाही, इकडं कोणत्याही पक्षात मला जाता येतं आणि पाहिजे तसं भोगता येतं, म्हणून मी इथे आहे. म्हणून वाघाच्या बछड्यांना डरकाळे नाही, मी दीक्षाचं नाव तू कोणतं वाघ आहे म्हणून नाही सांगत, वाघाच्या बछड्यांना डरकाळे फोडायला लागत नाही. प्रबुद्धनगरसाठी लोक आता बाथरूम जवळ उभे राहतील आणि सांगतील हे बाथरूम करायचं मी शिकवलं, हे संडास करायचं मी शिकवलं. आता त्या शेडजवळ काम चालू आहे, कोणीतरी गेलं तिथं म्हणे हे मी केलं. अरे बाबा मग पेपर पुढारी दररोज एक भाई तयार होतो, दररोज एक लीडर तयार होतो. व्हॉट्सअप टाकलं का दररोज विकलं. आपल्याला लीडर तयार होण्यापेक्षा ह्या आया बहिणीचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्हाला घेतली पाहिजे. नुसतं म्हणून जमणार नाही, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, डरकाळी फोडल्याशिवाय चालणार नाही. त्यासाठी अद्यावत उभ्या महाराष्ट्रात दिसणार नाही अशी अद्यावत शाळा ह्या प्रबुद्धनगरला आहे. ही तुमचं ताकद आहे. दोनच कारण आहे माझ्याजवळ, एक आहे शिक्षण आणि दुसरं आहे आरोग्य. मायको हॉस्पिटल तेव्हा पैसे नव्हते, मायको हॉस्पिटल बनवलं. प्रबुद्धनगरमध्ये मी काहीच म्हणणार नाही, जास्त काहीच करीत नाही मी. फक्त काय करतो की पाच वर्ष फक्त काय होतं बघा, बौद्ध समाजाची, मातंग समाजाची, मातंगाची, चर्मकाराची, चर्मकाराची, मराठ्याची, मराठीची, वडारी समाजाची नुसता मारामारा, तो त्याची गाडी जाळेल, तो त्याचं दगडफोड. प्रत्येक एक दिवस असा नव्हता पोलीस स्टेशन चेतन साक्षीदार आहे, तू देशाचा गायक झालायस, अभिमान आहे तुला, चेतनच्या नावाने जोरात टाळ्या झाल्या. परंतु जसा लोंढे परिवाराचा सदस्य इथे निवडून येतोय, असं काही घडलं का? घडणार नाही, कारण आम्हाला कायदा सुव्यवस्था पाळण्याबरोबरच तुमच्या सुरक्षेची जबाबदारी आम्हाला स्वीकारायची. ती जबाबदारी आम्ही नगरसेवक स्वतःला समजत नाही, आम्ही सेवक समजतो. आवाज द्या. मग एकदा आमच्या आई बहिणी आल्या आणि त्यांनी सांगितलं, भाऊ आम्हाला भीमा कोरेगावला जायचंय. म्हणून किती जणी आहेत? पंचवीस जणी. मला माहिती आहे किती येणार आहे. पाच पंचवीस गाड्या माझ्याच लेकीमध्ये. त्यांचा मला सार्थ अभिमान आहे. काही वेळा झोपेतून जागा करणारा माणसाला सोपं आहे, पण झोकेचं सोंग घेणाऱ्या माणसाला खूप अवघड आहे. त्यांनी काहीतरी तयारी केली आणि कुठेतरी मी गेलं पाहिजे दर्शनाला. एक गाडी, दोन गाडी, चार गाडी. आणि मला शेवटी आम्हाला खात्री होती की प्रबुद्धनगरचं नाव प्रकाश लोंढे दिलंय. दीक्षा जरी अतिशय प्रभावी काम करत असेल, भूषण लोंढे जरी पीएल ग्रुपचा संस्थापक असेल, नाना जरी दानशूर असेल, पण नुसतं बोलून चालणार नाही, कृती करावी लागते. कागदावर नुसती भाकर लिहिली, तूप लिहिलं, किंवा आम्ही शिंगापासून शेपटीपर्यंत खाणार आहे, बरोबर ना? दोन बघ दोन बाजूला बसल्या, तिघी चौथी दिसते, पाचवी पण दिसते. आम्ही शिंगापासून तर शेपटीपर्यंत खाणारे जरी असलो तरी ते कागदावर चालत नाही, ते प्रत्यक्ष लागतं. आणि प्रत्यक्ष या जनतेची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. पाया पडण्यापासून तर पाय झोडण्यापर्यंत, संविधान मांडण्यापासून तर जनतेचा जातीवाद नष्ट करण्यापर्यंत जी जी जबाबदारी आमच्यावर दिली ती निश्चयानं पार पडण्यासाठी आम्ही स्वतःला सेवक समजतो, नगरसेवक नाही. आवाज द्या, आम्ही हजर आहे. असेच एकोपाने राहा. जर का आता इलेक्शन असतो महानगरपालिकेचं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं कार्यक्रमाला कोण काय होईल, पण पण मी तुमचं अभिनंदन करणार आहे की तुम्ही प्रत्येक चौकामध्ये अध्यक्ष म्हणला, त्या चौकाचा प्रमुख यांना केलं आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बोलण्याची नव्हे तुमची सेवा करण्याची संधी दिली. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. तुमचं स्वतःचं स्वागत. भाषण करण्यासाठी आलो नाही. समोर बुद्धविहार दिसतंय, हे रिपब्लिकन पक्षाचं पॅन्थरचं कार्यालय होतं. आम्हाला जनतेसाठी करायचे ना. पुतळा पुतळ्यासाठी गुन्हा दाखल झालाय. आता थोडीशी इकडे तिकडे झाले असेल प्रधानबाई माझी सावली, इकडे तिकडे असाल तुम्ही थोडंसं, म्हणजे तब्येतीच्या वयामानानं, पण तिची जबाबदारी गुन्हे आमच्यावर दाखल झाले. एकदा दुर्दैवाने अन्यायाच्या विरोधात माझ्यावर गुन्हा दाखल झाला, देशाचा गुन्हा माझ्यावर दाखल झाला. एक मला मुद्दाम एका प्रकरणात अडवलं गेलं आणि सांगायला मला अभिमान वाटेल माझ्या प्रबुद्धनगरच्या संतोषी मातानगर, सातपूर शहर, संतोषी मातानगर, गौतम नगर, रमाईनगर आणि कांबळेवाडी भीमवाडीचं की चौदा एप्रिलची जयंती चौदा एप्रिलला.
दरम्यान या कार्यक्रमास अजिंक्य गीते, प्रशांत जाधव, नाना जाधव, रविमामा पालवे, संतोष पवार, योगेश लोंढे, निलेश जाधव, दीपक उबाळे, समाधान जगताप, भुरा जगताप, प्रकाश खैरनार, सुनील पवार, विकी गायकवाड, निखिल निकुंभ यांसह परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.